तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं MP creation in Marathi या यूट्यूब चॅनल.
तर मित्रांनो मला खूप दिवसापासून एक मी सबस्क्रायबर मित्र खूप कमेंट करत होता की शिवजयंतीवरती ग्रुप बॅनरवरती व्हिडिओ आणा. त्यामुळे मी शिवजयंतीनिमित्त ग्रुप बॅनरवरती एकदम खतरनाक असा बॅनर बनवलेला आहे मित्रांनो। तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल. आणि मित्रांनो जर तुम्हाला असं बॅनर बनवायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा।
व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा। आणि जर मित्रांनो तुम्हाला जर असा बॅनर बनवायचा असेल आणि या जर बॅनरची जर PLP file पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PLP फाईलची लिंक दिलेली आहे। आणि मित्रांनो मी दोन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे। पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे दोन स्टेपमध्ये, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो।
आणि मित्रांनो तुम्हाला बॅनर बनवता वेळेस तुमचा मोबाईल आडवा धरायचा आहे, उभा बॅनर बनवू नका, कारण की तसा बॅनर एकदम म्हणजे क्वालिटीमध्ये येत नाही। आडवा धरल्यावर तुम्हाला एकदम मोठी फुल स्क्रीन दिसेल आणि बॅनर पण तुमचा एकदम HD मध्ये सेव्ह होऊन जाईल।
कडक अशी फोटोशॉपसारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो, आणि ती पण मोबाईलमध्ये बनवलेली बरं का, म्हणजे PCमध्ये नाही, कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली, मोबाईलमध्येच बनवलेली। आणि मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड जर सापडला असेल तर कमेंटमध्ये पासवर्ड टाकू नका। तर मित्रांनो अशा टायमाला यूट्यूबवरती कोणताही यूट्यूबर अशी एडिटेबल PLP file देत नाही, फक्त PNG add करून दाखवतो आणि PLP file पाठवतो। तर मित्रांनो मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक एडिटेबल PLP file तुम्हाला दिलेली आहे, तर तुम्ही याचा वापर करून घ्या। तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर ऑर्डरचा उपयोग करून घ्या।
तुम्हीच पहा मित्रांनो आपण किती HD मध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण PLP file आणलेली आहे मित्रांनो।
मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी PLP file तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो। तर मित्रांनो तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल आणि या बॅनरची जर PLP file पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे।
मित्रांनो तुम्हाला पण माझ्यासारखे फोटोशॉपसारखे बॅनर डिझाईन जर तुम्हाला तयार करायचे असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती या, आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा।
पहा मित्रांनो आपण किती खतरनाक, आतापर्यंत कोणीच असे बॅनरची PLP file तुम्हाला फ्रीमध्ये यूट्यूबवरती दिलेली नाही, ती आपण आणलेली।
मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू नका.
कडकमध्ये एकदम PLP file तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे। तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये
दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे। तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला PLP file कोणी दिलेली आहे का नाही। तर मित्रांनो मी माझ्या मनाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक HD मध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून PLP file तुम्हाला देत असतो। तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला ज्या पण PLP file पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा।
तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका बरं। आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सापडला तर पासवर्ड तुम्ही कमेंट करू नका। किती भारी आपण तुमच्यासाठी PLP file आणलेली मित्रांनो। तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो। आणि मित्रांनो कृपया करून कोणी पासवर्ड कमेंट करू नये।
तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे। तर मित्रांनो तुम्हाला हा बॅनरची PLP file तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे। तर मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका।
मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड सापडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका। मित्रांनो तुम्ही यूट्यूबला पण सर्च करून बघू शकता, असा बॅनर कोणीही बनवला नसेल नाही आहे, तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे। तुम्ही सर्च करून बघू शकता मित्रांनो यूट्यूबवरती। असा बॅनर मित्रांनो तुम्हाला कोणी फ्रीमध्ये देणार नाही, मी तो तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे। आणि मित्रांनो पासवर्ड मी दोन स्टेपमध्ये बोलून सांगितलेला आहे।
पासवर्डसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पासवर्ड कुणी मिस करू नका, कारण तुमच्या खूप कमेंट येतात मला पासवर्ड भेटला नाही, पासवर्ड भेटला नाही। तुम्ही मित्रांनो व्हिडिओच पूर्ण बघत नाही तर तुम्हाला पासवर्ड कुठून भेटेल। व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, बिगर स्किप करता। व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, तुमचा पासवर्ड मिस होईल मित्रांनो।
तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर कोणी यूट्यूबर असेल, यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी PLP file use करून तुम्ही जर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मित्रांनो, कारण तुम्ही PLP file फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा, कारण PLP फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही।
तर मित्रांनो तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील। मेन गोष्ट मित्रांनो, मी तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला असतो आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही, त्यामुळे तुम्हाला पासवर्ड सापडत नाही। आपला पहिला पासवर्ड आहे 1455।
आणि मेन गोष्ट मित्रांनो का मी आहे का कधीच बॅनरची कॉपी करत नाही आणि कोणत्याही यूट्यूब चॅनलवरची मी PLP file घेऊन इथं अपलोड केली नाही। मला सर समजा एखादा इंस्टाग्रामवरती एखादी पोस्ट आवडली तर मी तसा बॅनर बनवून बघतो आणि इथंच तशी डिझाईन करून बघतो आणि जी डिझाईन जर जमली तर मी त्याची PLP file तुम्हाला देतो। मित्रांनो तुम्हाला यूट्यूबवरती अशा बॅनरचे PLP file दिसतील, पण ते त्या कम्प्युटरमध्ये डिझाईन करून तुम्हाला ते पिक्सल लॅबमध्ये मोबाईलमध्ये एडिटिंग कशी करायची असं शिकवतात। पण मित्रांनो मी ही डिझाईन मोबाईलमध्येच बनवलेली आहे आणि तुम्हाला मी हिची PLP file पण तुम्हाला एकदम फ्रीमध्ये दिलेली आहे।
मित्रांनो तुम्हाला हा PNG the clear दिसत नाही, पण जेव्हा तुम्ही बॅनर सेव्ह करताल, जेव्हा तुमच्या गॅलरीमध्ये फोटो सेव्ह होऊन येईल बॅनर, तेव्हा तुम्हाला तो फोटो क्लिअर दिसेल, असं दिसणार नाही मित्रांनो तो PNG असल्यामुळे।
आणि मित्रांनो तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईन। तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा। आपला बॅनर पण एकदम HD झालेला आहे मित्रांनो, तुम्हाला पण आवडेल असा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे।
आणि मेन गोष्ट मित्रांनो, मी तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला असतो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही त्यामुळे तुम्हाला पासवर्ड सापडत नाही मित्रांनो। तर तुम्ही त्यामुळे तुम्ही मलाच नाव ठेवतात कमेंट बॉक्समध्ये। तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्येच भेटत जाईल।
तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती एकदम खतरनाक व्हिडिओ येत असते मित्रांनो, आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका। आणि मित्रांनो या व्हिडिओला एक लाईक करा, एक कमेंट करा आणि होत असेल तर तुम्ही शेअर पण करू शकता मित्रांनो। तुमच्या मित्राला पण असं जर बॅनर बनवत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही त्याला शेअर करू शकता आणि तो पण असा बॅनर मित्रांनो एकदम खतरनाक असा आपण तुम्ही जसा हा बॅनर बनवला तसा तो पण बॅनर बनवू शकतो मित्रांनो। त्यासाठी तुम्ही व्हिडिओ त्याला पण शेअर करू शकता।
आणि मित्रांनो मी पासवर्ड व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये दिलेला आहे बरं का, कुठे पण तुम्हाला पासवर्ड भेटू शकतो, ते पण मी बोलून सांगितलं आहे मित्रांनो पासवर्ड, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, कारण मी पासवर्ड दोन स्टेपमध्ये बोलून सांगितलेला आहे। मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती ते प्रत्येक बॅनरचे व्हिडिओ येणार आहे, जे बॅनरचे व्हिडिओ तुम्हाला कोणताही यूट्यूबर देऊ शकत नाही, ते मी तुमच्यासाठी फ्रीमध्ये घेऊन येणार आहे। त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती ॲक्टिव्ह राहत जा मित्रांनो।
मित्रांनो तुम्हाला बॅनर तुम्हाला मोबाईल आडवा धरून बॅनर बनवायचा आहे, कारण की जर तुम्ही उभा मोबाईल धरला तर तुम्हाला बॅनरची साईज पण छोटी दिसेल आणि आडवा जर मोबाईल धरला तर बॅनरची साईज एकदम मोठी दिसेल, म्हणजे भरल्यासारखी दिसेल आणि तुम्हाला क्लिअर पण दिसेल, म्हणजे मग तुम्हाला एडिटिंग करताना काही प्रॉब्लेम पण येणार नाही। आणि मित्रांनो जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिले नवीन आणि पहिल्यांदा जर आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा। मित्रांनो तुम्हाला आतापर्यंत फक्त पहिला पासवर्ड भेटला असेल किंवा दुसरा भेटला असेल मला सांगता नाही येत, पण तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की मी शेवटपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुम्हाला दुसरा पण पासवर्ड भेटू शकतोय।
मित्रांनो माझ्यासारख्या बॅनरची PLP file तुम्हाला कोणताही यूट्यूबर फ्रीमध्ये देऊ शकत नाही, ती मी फक्त तुमच्यासाठी घेऊन येत असतो मित्रांनो। आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपले रोज रोजचे नवीन जे व्हिडिओ आहे ते तुम्हाला रोज नोटिफिकेशन देत राहील। दुसरा पासवर्ड 2530। तर मित्रांनो तुम्हाला हे सगळं झाल्याच्यानंतर तुम्हाला इथं बॉक्स ॲड करायचे आहे, बॉक्समध्ये तुम्हाला फोटो ॲड करायचे, फोटो तुम्ही तुमच्या पद्धतीनं ॲड करू शकता मित्रांनो ग्रुपचे, आणि तिथं खाली तुम्हाला तुमच्या ग्रुपचं काही जे काही नाव आहे ते नाव तुम्हाला टाकायचं आहे। पासवर्ड टाकताना मध्ये स्पेस देऊ नका आणि भावना तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे।
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा। तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा।